नाही बघा, शेवटी मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कोणी वक्तव्य करत असेल तर अर्थातच मी हे आता गृहराज्यमंत्री म्हणून बोलत नाहीये, एक शिवसैनिक म्हणून, एक मराठी माणूस म्हणून बोलतोय की अशा पद्धतीचं वक्तव्य अजिबात आम्ही खपवून घेणार नाही आणि अशा पद्धतीची मस्ती देखील आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. ते ज्येष्ठ खासदार आहेत, उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना पुरस्कार देखील मिळालेला आहे. चार टर्म म्हणून त्यांनी खासदारकी त्यांनी चार वेळा ते निवडून आलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं अशा जबाबदार व्यक्तीने अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अजिबात योग्य नाही. मला वाटतं त्यांच्या पक्षाकडनं त्यांना जी काही समज द्यायची दिली जाईलच, परंतु मराठी माणसांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अर्थातच आम्ही सहन करणार नाही. आणि वाद हा लक्षात घ्या, आम्हाला मराठीचा अभिमान असताना दुसरा कुठल्याही भाषेचा तिथे आम्हाला अपमान करायचा नाही किंवा आम्ही कधी केलेला नाही. दुसऱ्या कुठल्या भाषेचं महत्व आम्हाला कधी कमी करायचं नाही. देशामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा ही हिंदी आहे, ह्याची जाण आम्हाला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अर्थातच मराठी आमच्याकडे प्राधान्याची आहे. महाराष्ट्रामध्ये अन्य कुठलीही भाषा तुम्ही बोलू नका अशी सक्ती आम्ही कधीच घातलेली नाही. आणि म्हणून मला वाटतं उगाच जाणून बुजून अशी वक्तव्य करून आपण आपल्या देशामधलं वातावरण आपण खराब करताय जाणीव आपण ठेवली पाहिजे.
सर सर उन्होंने जो जो बोला है कि मतलब आप आके
नाही, याला जोडून सर एक निरवा म्हणून भोजपुरी अभिनेते आहेत. तर याला जोडून निरवा म्हणून भोजपुरी अभिनेते आहेत, त्यांनी देखील म्हटलेलं आहे की मी महाराष्ट्रात आहे, मुंबईत आहे, नाही मला बोलायचे मराठी, कोण माझं काय वाकडं करू शकतं सांगा. अशा पद्धतीत जर चेतावणीखोर वक्तव्य जर केली जात असेल तर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो.
आणि आता शिवसैनिक म्हणून त्याचं उत्तर देतो की त्याचा पत्ता वगैरे आम्ही शिवसैनिकांना त्याचा पत्ता आम्ही देऊ, त्याचा लक्षात येईल पुढचं काय असेल ते.
पुण्यामध्ये
ठाकरे बंधूंचा मेळावा झाला. मराठी अस्मितेला डिवचण्याचा एक एकंदरीत प्रकार.
आहे.
आहे का? मराठी अस्मितेला डिवचण्याचा प्रकार आहे का?
आणि मराठी अस्मिता इतकी काही अजिबात स्वस्त देखील नाही की अशा लहानसहान व्यक्तीच्या बोलण्यावर त्याला काही गदा येईल. मराठीची अस्मिता ही फार दर्जा फार उंच आहे. मराठी ही अभिजात भाषा ही आमच्या सरकारने ह्याला दर्जा दिलेला आहे आणि अशा वेळेस अशा लहान व्यक्तीच्या व्यक्तीवरती आम्ही तितकं असं लक्ष देत नाही, परंतु अपमान मात्र नक्की सहन होणार नाही.
ठाकरेंचा मेळावा झाला तर राज ठाकरे म्हणतात, जोपर्यंत माझी परवानगी नाही तोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत.
मी तर ह्या अगोदरच म्हटलेलं आहे की माननीय राजसाहेब ठाकरे किती झालं तरी उद्धवजींसोबत जाणार नाहीत, हे माझं वैयक्तिक मत आहे. याच्या मागे अनेक काही राजकीय कारणं आहेत, याच्यामध्ये अनेक काही वेगवेगळे विषय देखील आहेत, सगळ्यांवरती आज भाष्य करणार नाही. परंतु महाराष्ट्रामधल्या कुठल्याही निवडणुकीच्या वेळेस उद्धवजी किंवा राजसाहेब ठाकरे हे एकत्र आपल्याला एका व्यासपीठावरती निवडणुकीच्या व्यासपीठावरती दिसणार नाहीत.
निशिकांत दुबे का ट्वीट है, उन्होंने ये कहा है कि हिंदी भाषियों को टारगेट किया जा रहा है, हिम्मत है तो उर्दू बोलने वाले लोगों को टारगेट कीजिए, अपने गले में कुत्ता भी शेर होता है.
देखिए, आज महाराष्ट्र में
एक
आज महाराष्ट्र में मराठी बोली जानी चाहिए. महाराष्ट्र में मराठी को प्रायोरिटी हम हमारी सरकार ने दी है, लेकिन मराठी को प्रायोरिटी देते वक्त अन्य किसी भी भाषा का अपमान हमने किया नहीं है, ना कि हम करेंगे. और मराठी बोलने वालों का अगर इस तरह से कोई अपमान करता है तो बिल्कुल ये सहन नहीं होगा. शिवसैनिक होने के तौर पर उनको हम वार्निंग देते हैं कि लास्ट वार्निंग है, अगर इसके बाद अगर ऐसे कोई वक्तव्य आएंगी तो बिल्कुल इसकी रिएक्शंस आएंगी. आप हमारी ही सरकार में आज आप आ, मेरे ख्याल से वो फोर टाइम एम पी है, वो सीनियर लीडर है, और ऐसे सीनियर लीडर की तरफ से ऐसा वक्तव्य आना ये बिल्कुल शोभा नहीं देता. उनके जो भी पार्टी लीडर्स है, हमारे वरिष्ठ लीडर, उनसे जरूर बात करेंगे, लेकिन आज आ, मराठी का अपमान जो भी करेगा उनको जरूर जवाब ये दिया दिया जाएगा.
बीजेपी के पूर्व सांसद और भोजपुरी कलाकार ये कह रहे हैं निरहुआ कि मैं मुंबई में रहता हूँ, मुझे मराठी नहीं आती है, नहीं बोलूंगा, आप मुझे मुंबई से निकाल के दिखाइए.
नहीं, हमारे शिवसैनिकों ने बिल्कुल इसकी दखल ली रहेगी और अगर हमारे शिवसैनिकों के पास में उसका एड्रेस नहीं रहेगा तो उसका एड्रेस हम उनको दे देंगे. Thank you, धन्यवाद.